नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचा आपल्या खुश युट्यूब चॅनल मित्रांनो आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हरज बाजार भाऊ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तर परी आपण चॅनल वर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या परिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करून या पहा शेतकरी मित्रांनो उत्पन्ना बाजार समिती जिंतूर एकोणावक बावीस क्विंटल कमीत कमी दर नऊ हजार सर्वाधिक दर अकरा हजार रुपये तर सर्वसाधारण दर दहा हजार पुढील बाजार समिती आहे सेनगाव एकोणावत एकशे सहा क्विंटलची कमीत कमी दर दहा हजार पाचशे सर्वाधिक दर अकरा हजार तीनशे तर सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली एकोणावक एक हजार क्विंटलची कमीत कमी दर दहा हजार शंभर सर्वाधिक दर बारा हजार दोनशे पंचवीस तर सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे बासष्ट पुढील बाजार समिती आहे बसमत एकोणावक एक हजार एकशे बेचाळीस क्विंटल कमीत कमी दर नऊ हजार सर्वाधिक दर तेरा हजार चारशे पाच रुपये तर सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे दोन रुपये पुढील बाजार समिती आहे सांगली एकोणावक दोनशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर भेटलाय नऊ हजार रुपये सर्वाधिक दर भेटलाय पंधरा हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर राहिलाय बारा हजार पंच्याहत्तर रुपये पुढील आणि शेवटची बाजार समिती मुंबई एकोणावकाली आहे पाच क्विंटलची कमीत कमी दर भेटलाय एकोणीस हजार रुपये सर्वाधिक दर भेटलाय पंचवीस हजार रुपये तर सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद जय जवान जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो